म्हणजे तात्पर्य काय <clears throat> की भक्त आणि ज्ञानी दोघेही परब्रह्माचाच अनुभव घेतात, परंतु ज्ञानमार्ग अत्यंत अवघड आहे आणि तुलनेने भक्तिमार्ग सोपा आहे. तुलनेने सांगितलंय बरं का, भक्तिमार्गसुद्धा अवघडच आहे. सुळावरची पोळी असं म्हटलेलं आहे आपल्या तुकाराम महाराजांनी, परंतु तुलनेने मात्र योगापेक्षा भक्तियोग सोपा आहे. एक ज्ञानी आहे, एक भक्त आहे. ज्ञानाकडून भक्तीकडे जाणार आहे एक जण आणि एक भक्तीकडून ज्ञानाकडे जाणार आहे, म्हणजे दोन्ही प्राप्त करून घ्यायचं आहे. मग याच्यामध्ये कोण श्रेष्ठ कोण कनिष्ठ हा मुद्दाच नाही आहे. म्हणजे अर्जुनाने जो प्रश्न विचारला आहे की भगवंता निर्गुण श्रेष्ठ का सगुण श्रेष्ठ, तर याचं उत्तर देताना भगवंतांनी असं सांगितलं आहे की सगुणही श्रेष्ठ नाही, म्हणजे दोन्ही श्रेष्ठच आहे. सगुण कमी प्रतीचं आहे असं नाही आणि निर्गुण हे कमी प्रतीचं आहे असं नाही, पण निर्गुण हे अवघड आहे, सगुण हे सोपं आहे असं त्यांनी सांगितलं. सुंदर आहे एकदम. मग उपासनेमधले भेद त्यांनी सांगितले की ज्ञानमार्गी म्हणतो की इंद्रिय म्हणजे माझ्या मार्गातला अडथळा आहे. मगाशी आपण पाहिलं की सगुण भक्ती करणारा काय करतो, इंद्रियांनाच कामाला लावतो. जसं आपले तुकाराम महाराज काय म्हणतात, घेई घेई माझे वाचे गोड नाम विठोबाचे, तुम्ही घ्यावो डोळा सुख माझ्या विठोबाचे मुख, तुम्ही ऐका हो कान माझ्या विठोबाचे गुण, मनात येथे धाव घेई माझ्या विठोबाचे पायी. असं म्हणजे त्यांनी सगळं आपलं डोळे, नाक, कान या सगळ्यांना त्या भगवंताचं रूप दिसलं, ऐकू आलं, हे सगळं. आणि हा ज्ञानमार्गी जो असतो हा काय करतो की त्याला ती इंद्रिय म्हणजे अडथळा वाटतात आणि भक्तिमार्गी मात्र ती अडथळा न मानता परमेश्वराकडे ती वळवतो. आणि ज्ञानाचा मार्ग म्हणजे काय, स्वावलंबनाचा मार्ग आहे. आणि भक्तीमध्ये पण स्वावलंबन आहे, पण भक्तीचा मार्ग कसा आहे तर नाही, ह्याच्या ज्ञानमार्गामध्ये स्वावलंबन आहे आणि भक्ती मार्गामध्ये परावलंबन आहे असं त्यांनी सांगितलं. पण परावलंबन कसं आहे म्हणे, पर अधिक अवलंबन म्हणजे काय की परमात्मा, पर म्हणजे परमात्मा आणि <laughs> त्याच्यावर अवलंबून असतो हा भक्त. म्हणजे सगळं काही देवा तुझंच आहे, तुझ्यासाठीच आहे, तूच मला दिलेलं आहेस, माझं स्वतःचं काहीही नाही असं हा भक्त म्हणतो. म्हणजे भक्तीमध्ये परमेश्वराचे अवलंबन करायचे असते आणि मग आत्मशुद्धीद्वारे आत्मसाक्षात्कार प्राप्त करून घ्यायचा असतो. हे दोन मार्ग जे आहेत ना, हे वरवर दिसतात भिन्न, परंतु या दोघांचंही अंतिम लक्ष मात्र एकच आहे. आणि त्यांनी उदाहरण दिलं आहे आपल्याला उद्धवाचं आणि अर्जुनाचं. आपल्याला उद्धव व्हायचं का अर्जुन व्हायचं ते आपण ठरवायचं म्हणे. मग आता उद्धव आणि अर्जुन महाभारतातली ही पात्र आहेत दोन्ही, आणि विनोबांनी पण त्यांच्याबद्दल छान सांगितलंय बघा.
सगुण आणि निर्गुणाबद्दल त्यांनी सांगताना महाभारतातला पण दाखला दिला आहे आणि रामायणातला पण दाखला दिलेला आहे. रामायणामध्ये आपले हे कोण लक्ष्मण आणि भरत या दोघांचं उदाहरण दिलेलं आहे. तर रामायणातला दाखला आधी पाहू आपण. रामायणातला दाखला की लक्ष्मणा जेव्हा रामराया वनामध्ये निघाले तेव्हा त्यांनी लक्ष्मणाला समजावून सांगितलं की तू काही माझ्याबरोबर येऊ नको, मी वनात जातोय, मला पित्याची आज्ञा झालेली आहे आणि तू घरीच राहा, माता पित्यांची सेवा कर असं सांगितलं. आणि तू त्यांच्याजवळ असला म्हणजे मला चिंता वाटणार नाही असं रामरायाने लक्ष्मणाला सांगितलं. तू माझा प्रतिनिधी म्हणून इथे राहा, मी वनात म्हणजे संकटात जात नाही आहे, तर मी ऋषींच्या आश्रमात जातो, त्यामुळे माझी काही काळजी करू नको असं सांगितलं. परंतु लक्ष्मण हा कसा होता, त्याचं सगुणावर प्रेम होतं, त्यामुळे त्याला सतत रामराया जवळ पाहिजे होते. म्हणून तो काय म्हणतो की तो म्हणतो नाही नाही मी नाही इथे राहणार म्हणे, तुम्ही मला उत्कृष्ट निगमनीती सांगत आहात, ही नीती वास्तविक मी पाळावी, परंतु मला हे राजनीतीचे ओझे सहन होणार नाही, तुमचा प्रतिनिधी होण्याचे बळ माझ्यात नाही, मी तर लहान मूल आहे. <laughs> जसं ते लहान मूल आईला सोडत नाही ना, तसं हा लक्ष्मण म्हणतो की नाही नाही मला तुम्हाला सोडून एक क्षणही राहता येणार नाही, मी तुमच्याबरोबरच येणार असं तो म्हणतो. म्हणजे तो झाला सगुण भक्त. आणि तो जो भरत जो असतो त्याला मग पादुका देतात, ते तो दूर राहून भगवंताची सेवा करतो. म्हणजे त्याच्याही मनात रामरायाच आहे, याच्याही मनात रामरायाच आहे, पण हा मात्र सतत भगवंताच्या जवळ राहिला रामरायाच्या. आणि भरत हा कसा होता, निर्गुण भक्ती करणारा होता. त्यामुळे रामवनात गेले तेव्हा भरत अयोध्येत नव्हता. भरत आला तो दशरथ मरून गेले होते तेव्हा, आपल्याला रामायण माहिती आहे सगळं. आणि मग वसिष्ठांनी भरताला सांगितलं राज्य कर, तेव्हा भरत म्हणाला की मला रामाला भेटले पाहिजे. रामाला भेटण्याची त्याला आतून तळमळ लागून राहिली होती, परंतु राज्याची व्यवस्था तो लावून राहिला होता. रामाचे हे राज्य आहे, त्याची व्यवस्था ठेवणे म्हणजे रामाचेच काम आहे अशी त्याची भावना होती. मग सारी संपत्ती स्वामीची होती, तिची व्यवस्था लावण्याचं हे कर्तव्य त्यांनी केलं. आणि तो नंतर रामाला भेटायला गेला, म्हणजे त्यांनी रामाचं कार्य केलं आणि सर्व व्यवस्था नीट लावून भरत वनामध्ये रामाच्या भेटीला गेला. मग रामा हे तुमचे राज्य आहे असं त्यांनी सांगितलं. तर असं तो सांगतच होता तेव्हा राम त्याला काय म्हणाले, भरता तूच राज्य चालव.
भरत संकोचाने उभा राहतो आणि म्हणतो, तुमची आज्ञा मला प्रमाण आहे. राम सांगेल ते प्रमाण. त्याने सर्व रामावर सोपवले होते. तो गेला आणि राज्य करू लागला. परंतु त्यातील मौज पहा, हे म्हणतात आपले विनोबाजी, की अयोध्येपासून 2 मैलावर तो तपस्या करीत राहिला. तपस्वी राहून त्याने राज्य चालवले. शेवटी राम जेव्हा भरताला भेटले तेव्हा वनात गेलेला खरा तपस्वी कोण हे ओळखताच आले नसते, कारण तो पण तपस्व्यासारखाच राहिला. त्या नंदीग्राम गावामध्ये तो राहिला आणि त्यांनी कुठलाही सुखोपभोग घेतला नाही, उपभोग कुठल्याही गोष्टीचा त्यांनी घेतला नाही. तोही राम जसे वनात राहत होते तसाच तो सुद्धा वनात त्या नंदीग्राम ग्रामामध्ये तपस्व्यासारखा राहिला. म्हणजे ते म्हणतात की दोघांचा जर फोटो काढला असता तर ओळखूच आले नसते की राम कोण आणि भरत कोण, इतके ते दोघं तपस्व्यासारखे. लक्ष्मण नाही, भरताबद्दल सांगतेय मी हे, की भरत हा निर्गुणाचा उपासक होता आणि त्यांनी कसं दूर राहून रामाची भक्ती केली आणि लक्ष्मणाने जवळ राहून रामाची भक्ती केली. म्हणजे लक्ष्मण हा सगुण उपासक होता आणि भरत हा निर्गुणाचा उपासक होता, असं त्यांनी याच्यामधला भेद सांगितलेला आहे. म्हणजे त्यांनी रामाचं कार्य केलं आणि एकानी रामाची सेवा केली. मग दोघंही श्रेष्ठच होते ना, त्या दोघांमध्ये एक कनिष्ठ आणि एक श्रेष्ठ असं आपल्याला म्हणता येत नाही, दोघंही श्रेष्ठ होते. आणि कृष्णचरित्रातला पण त्यांनी दाखला दिलाय की उद्धव आणि अर्जुन हे दोघं जण, की उद्धव हा सतत भगवंताच्या जवळ असायचा, श्रीकृष्णाच्या जवळ असायचा आणि अर्जुन मात्र दूर असायचा, हस्तिनापुरात राहायचा, कृष्ण द्वारकेला राहायचे, म्हणजे ते कधी कधीच भेटायचे. पण उद्धवाला कृष्णाचा वियोग क्षणभरही सहन व्हायचा नाही. कृष्णाजवळ त्याने सतत सेवा करीत राहावे, कृष्णाशिवाय सारा संसार त्याला फिका वाटे. अर्जुनही कृष्णाचा सखा होता, परंतु तो दूर दिल्लीला राहत असे, म्हणजे हस्तिनापूर, आणि अर्जुन कृष्णाचे काम करणारा होता, परंतु कृष्ण द्वारकेत होता, तर हस्तिनापूरला, असे दोघे होते. म्हणजे उद्धव आणि अर्जुन असे दोन उदाहरणं त्यांनी दिले आणि इकडे लक्ष्मण आणि भरत अशा दोन उदाहरणांनी त्यांनी आपल्याला सगुणाची भक्ती करणारा आणि निर्गुणाची भक्ती करणारा असं समजावून सांगितलेलं आहे. दोघंही श्रेष्ठच आहे. सगुण निर्गुण एकू गोविंदुरे असं म्हणतात. सगुण आणि निर्गुण दोन्हीही श्रेष्ठ आहे. निर्गुणाचा उपासक परमात्म्याला प्राप्त करतो, हे भगवंतांनी चौथ्याच अध्यायात सांगितलं होतं. तोही परमात्म्याला प्राप्त करतो, हाही परमात्म्याला प्राप्त करतो, परंतु सगुण ईश्वराचा उपासकही क्रमशः आत्मोन्नत होऊन परमपद प्राप्त करू शकतो. ते कसे हे भगवंत आता पुढील 2 श्लोकात सांगतात. म्हणजे आज निर्गुण झाला, सगुण झाला, त्या दोघांची भक्ती कशी आहे ते झालं. आता अध्याय कुठला आहे? भक्तियोगाचा आहे आणि त्याच्यामध्ये सांगितलं आहे काय? सगुणाची भक्ती. तर मग आता सगुण भक्ती करणारा भक्त पायऱ्या पायऱ्यांनी कसा परमेश्वराच्या पर्यंत पोहोचतो ते आता आपल्याला 6व्या आणि 7व्या श्लोकात त्यांनी सांगितलं आहे. ये तु सर्वाणि कर्माणि मयि सन्न्यस्य मत्पराः अनन्येनैव योगेन मां ध्यायन्त उपासते तेषामहं समुद्धर्ता मृत्युसंसारसागरात् भवामि न चिरात् पार्थ मय्यावेशित चेतसाम. ये तु सर्वाणि कर्माणि, जे माझ्या परायण झालेले भक्त आहेत सर्व कर्म माझ्या ठाई अर्पण करतात आणि तैलधारेप्रमाणे माझी सगुण रूप परमेश्वराची ती पूजा करतात. सगुण भक्त ये तु सर्वाणि कर्माणि मयि संन्यस्य मत्परा. आणि अनन्य ध्यानयोगाने निरंतर चिंतन करत बसतात. हे अर्जुना, त्या माझ्या ठिकाणी चित्त लावणाऱ्या प्रेमी भक्तांचा मी लवकरच मृत्युरूप संसार समुद्रातून उद्धार करता होतो. तेषामहं समुद्धर्ता. 12वा अध्याय चं एक पुस्तक होतं माझ्याकडे, तर त्याच्यामध्ये मुखपृष्ठावरच असं हे होतं चित्र की असं संसार समुद्र सगळं लाटा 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 समुद्राच्या आहेत आणि त्याच्यामध्ये गटांगळ्या खातोय हा भक्त आणि त्या भक्ताला श्रीकृष्ण भगवान असे हात देऊन बाहेर काढतात. तेषामहं समुद्धर्ता मृत्यू संसार सागरात हा श्लोक लिहिलेला होता तिथे. त्यामुळे ते अगदी लक्षात राहिलं की अशा प्रकारे त्या भक्ताला मृत्युरूप संसार समुद्रातून बाहेर काढतात, त्याचा उद्धार करतात. म्हणजे कर्मेच भगवंताला अर्पण केल्यावर कर्मफल स्वतःकडे घेण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. यांनी काय सांगितलं, ये तू सर्वाणी कर्माणी, सगळी कर्म संन्यस्य मत्पराः, म्हणजे सगळी कर्म त्या भगवंताला देऊन टाकायची. भक्तियोगाची ही पहिली पायरी असं सांगितलं त्यांनी.